रामायणाचा विषय आला की श्रीरामांबरोबरच आठवण होते ती रावणाची. श्रीरामांच्या जन्माबद्दल तर आपल्याला माहीतच आहे, पण खूप कमी लोकांना रावणाच्या जन्माबद्दल माहिती आहे. तुम्हाला माहीत आहे का, रावणाचा जन्म 3 शापांमुळे झाला होता. चला तर पाहूया कोणते होते ते 3 शाप जे रावणाच्या जन्मास कारणीभूत ठरले. नमस्कार, तुम्ही पाहतात किलबिलClub. चला व्हिडिओला सुरुवात करूया. वाल्मिकी रामायणानुसार रावण पुलस्त्य मुनींचे पुत्र विश्रवा आणि राक्षसी कैकसी यांचा मुलगा होता. असे मानले जाते की त्याचा जन्म 3 शापांमुळे झाला होता. पहिला शाप सनकादी बालब्राह्मणांचा शाप. सनकादी बालब्राह्मण म्हणजेच ब्रह्मांचे पुत्र. असे मानले जाते की रावण आणि त्याचा भाऊ कुंभकर्ण पूर्वजन्मी भगवान विष्णूंचे द्वारपाल जय आणि विजय होते. एके दिवशी सनकादी बालब्राह्मण वैकुंठात जाण्यासाठी निघाले. ते वैकुंठाच्या प्रवेशद्वारापाशी आले. जय विजय तेथे पहारा देत होते. बालब्राह्मणांनी त्यांच्याजवळ आत जाण्याची इच्छा व्यक्त केली, पण जय विजयने त्यांना अडवले. त्यामुळे नाराज होऊन बालब्राह्मणांनी दोघांना राक्षस होण्याचा शाप दिला. जय विजय दोघेही घाबरले. त्यांनी प्रार्थना केली आणि आपल्या अपराधाची क्षमा मागितली. भगवान विष्णूंनी सुद्धा ऋषींना क्षमा करण्यासाठी सांगितले. तेव्हा बाल ऋषींनी आपल्या शापाची तीव्रता कमी केली आणि ते म्हणाले, 3 जन्म तुम्हाला राक्षस योनीत राहावे लागेल आणि त्यानंतर तुम्ही परत या पदावर येऊ शकाल. परंतु त्यांनी आणखी एक अट घातली, भगवान विष्णू किंवा त्यांच्या कोणत्याही अवताराच्या हातूनच तुमचे मरण आवश्यक आहे. भगवान विष्णूंचे हे 2 द्वारपाल पहिल्या जन्मात हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू या राक्षसांच्या रूपात जन्माला आले. हिरण्याक्ष राक्षस खूपच शक्तिशाली होता. त्याने पृथ्वीला उचलून पाताळ लोकात नेले होते. पृथ्वीला वाचवण्यासाठी तेव्हा भगवान विष्णूंनी वराह अवतार घेतला होता. त्यानंतर विष्णूंनी हिरण्याक्षाचा वध करून पृथ्वीला मुक्त केले होते. हिरण्यकश्यपू हा राक्षस सुद्धा ताकदवर होता. त्याने अनेक वरदान प्राप्त केले होते. तो लोकांवर अत्याचार करत असे. भगवान विष्णूंनी त्याचा भाऊ हिरण्याक्ष याचा वध केला. त्यामुळे हिरण्यकश्यपू विष्णूंच्या विरोधात होता. हिरण्यकश्यपूचा मुलगा प्रल्हाद हा विष्णुभक्त होता. त्याला मारण्यासाठी सुद्धा त्याने अनेक प्रयत्न केले होते. त्यानंतर भगवान विष्णूंनी नरसिंह अवतार धारण केला आणि हिरण्यकश्यपूचा वध केला. पुढे त्रेतायुगात हे दोघे भाऊ रावण आणि कुंभकर्णाच्या रूपात जन्मास आले आणि द्वापार युगात त्यांनी तिसरा जन्म घेतला. जेव्हा भगवान विष्णू श्रीकृष्णाच्या रूपात जन्माला आले तेव्हा हे दोघे भाऊ शिशुपाल आणि दंतवक्र म्हणून जन्मास आले. दुसरा शाप, नारद मुनींचा मोह बनला रावणाच्या जन्माचे कारण. एके दिवशी नारद मुनींना अहंकार झाला की त्यांनी मायेवर विजय मिळवला आहे.
भगवान विष्णूंना त्यांचा अहंकार समजला आणि त्यांनी मायेने एक नगर बनवले. नारद मुनी मायेच्या प्रभावामुळे त्या नगरात पोहोचले आणि तेथील राजाला भेटले. राजाने नारद मुनींना आपल्या मुलीचा हात दाखवला आणि तिच्या विवाहासाठी योग्य वराबद्दल विचारले. मुलीला पाहून नारद मुनी तिच्यावर मोहित झाले. नारद मुनींनी राजाला सांगितले की मुलीचा स्वयंवर ठेवा, तुम्हाला योग्य वर नक्की मिळेल. असे म्हणून नारद मुनी वैकुंठात गेले आणि विष्णूंना आपल्या मनातील गोष्ट सांगितली. ते म्हणाले, हे देवा, या पूर्ण संसारात तुमच्यापेक्षा सुंदर कोणीच नाही, म्हणून मला तुम्ही हरिमुख द्या. देवानी त्यांना परत विचारले, काय देऊ तुम्हाला? नारद मुनी म्हणाले, हरिमुख देवा, हरिमुख. संस्कृतमध्ये हरीचा एक अर्थ माकड पण आहे. माया रचणाऱ्या भगवानांनी नारद मुनींना माकड बनवले. नारद हेच रूप घेऊन स्वयंवरात आले. तेथे विष्णूंनी सांगितल्याप्रमाणे भगवान शंकरांनी आपले दोन गण पाठवले होते. स्वयंवरात नारद मुनी उड्या मारत आपली मान पुढे करत होते, ज्यामुळे राजकन्या त्यांना पाहिल व वरमाला घालेल असे त्यांना वाटत होते. त्यांचे हे वागणे बघून राजकन्या आणि सगळे लोक त्यांच्यावर हसायला लागले. शंकरांचे गण नारद मुनींना म्हणाले, अरे, राजकन्येच्या स्वयंवरात आता माकडे सुद्धा यायला लागली. आपल्याला हसणाऱ्या त्या शिवगणांना नारद मुनींनी शाप दिला. तुम्ही मला माकड म्हणाला, मृत्यूलोकात तुम्हाला माकडाकडूनच शिक्षा होईल. शंकरांचे हे दोन गण म्हणजे रावण आणि कुंभकर्ण म्हणून जन्माला आले. त्यानंतर नारद मुनींनी बघितले की राजकन्येने ज्यांच्या गळ्यात वरमाला घातली आहे ते स्वतः श्रीहरी आहेत. तेव्हा त्यांनी श्रीहरींना सुद्धा शाप दिला की जसा मी माझ्या पत्नीसाठी दुःखात आहे तसेच तुम्ही सुद्धा तुमच्या पत्नीसाठी दुःखात भटकाल. अशा प्रकारे राम आणि रावण यांचा जन्म होणे निश्चित झाले. तिसरा शाप, प्रताप भानूमुळे रावण झाला राक्षस. सतयुगाच्या शेवटी एक राजा होऊन गेला. त्याचे नाव होते प्रताप भानू. एके दिवशी प्रताप भानू जंगलात रस्ता चुकले आणि एका कपटी मुनींच्या आश्रमात पोहोचले. हे कपटी मुनी म्हणजे प्रताप भानूकडून हरलेला एक राजा होता. त्या कपटी मुनीने राजाला ओळखले, परंतु प्रताप भानूने त्या कपटी मुनीला ओळखले नाही. कपटी मुनीने राजाला काही अशा गोष्टी सांगितल्या ज्या फक्त राजाच्या जवळ असणाऱ्या व्यक्तींनाच माहीत होत्या. त्यामुळे राजाला असे वाटले की तो कोणी सिद्ध पुरुष आहे. राजाने त्या कपटी मुनीला चक्रवर्ती होण्याचा उपाय विचारला. मुनीने त्यांना सांगितले की 3 दिवसानंतर ब्राह्मणांना जेवण घाल, त्यांना प्रसन्न कर, त्यांच्या आशीर्वादामुळेच तू चक्रवर्ती होशील. ब्राह्मणांचे जेवण बनवण्यास मी स्वतः येईन असे कपटी मुनीने राजास सांगितले. 3 दिवसांनी तो कपटी मुनी पोहोचला.
राजाने 1 लाख ब्राह्मणांना जेवणासाठी बोलवले होते. ज्यावेळी जेवण वाढले गेले त्यावेळी आकाशवाणी झाली की जेवणात मांस मिसळले आहे, हे अभक्ष्य आहे. प्रताप भानूवर सर्व ब्राह्मण नाराज झाले आणि त्यांनी त्यांच्या कुटुंबासहित तो राक्षस होईल असा शाप दिला. हाच प्रताप भानू रावण बनून, त्याचा भाऊ कुंभकर्ण बनून आणि प्रताप भानूचा मंत्री वरुरुची विभीषण बनून जन्मास आला. विभीषणाला फक्त राक्षस होऊन जन्मास येण्याचा शाप मिळाला होता, म्हणून तो धर्मपरायण होता. तर असे होते हे 3 शाप ज्यामुळे रावणाचा जन्म निश्चित झाला. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रहस्यमय कथांसह. धन्यवाद.